आता तुमची गाडी चोरीला जाणार नाही. पाच रुपयाची ही छोटी गोष्ट तुम्ही तुमच्या गाडीला मी सांगतोय त्या पद्धतीने बसवली तर तुमची गाडी कोणताही चोर चोरू शकणार नाही. तुमच्याकडे कोणत्याही कंपनीची बाईक असेल आणि चोर किती हुशार असेल तर ही गोष्ट बसवल्यावर ती गाडी चोरणं त्याच्यासाठी फार अवघड काम असेल. ही गोष्ट एकदा कोणत्याही बाईकला बसवली तर बाईकचं सगळं चालू राहतं, तिचं हॉर्न वाजेल, लाईट लागेल, त्याचबरोबर तिचं बटन स्टार्ट असेल तर ती स्टार्ट होताना जसा आवाज येतो ती स्टार्ट होण्याचा प्रयत्न करेल, पण सगळं होईल पण ती चालूच होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कोणता एखादा व्यक्ती नेहमी नेहमी गाडी मागत असेल, गरज नसताना तो तुमची गाडी कधीही घेऊन जात असेल तर त्याच्यावर देखील तुम्ही आळा घालू शकता ही एक पाच रुपयाची छोटी गोष्ट वापरून. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. लाखो रुपयाची गाडी आपण त्या ठिकाणी घेतो आणि जिच्यासाठी आपण चार पाचशे रुपयाचे एक लॉकसुद्धा घेत असतो, ते लॉक आपण लावतो देखील. पण तुम्हाला माहिती असेल जे चोरं असतात तर त्यांच्याकडे एक मास्टर की असते किंवा असं काहीतरी उपकरण असतं की कितीही ताकदवर तुम्ही एखादं लॉक लावलं तर तात्काळ ते तोडतात. गाडीला हँडल लॉक कर जरी केलेलं असलं तरी त्यांच्याकडे एक मास्टर की असते जी सगळं सर्वच स्विचेसला बसत असते. तर ते काय करतात की साधारणपणे ती त्याच्यामध्ये घालून ते तुमचं स्विच उघडतात आणि तात्काळ ती गाडी चालू होते. आणि बऱ्याच वेळा असंही होतं, चोरांचा जरी प्रश्न नसला तर काही वेळा एखादा व्यक्ती जो आपला परिचित असतो, आपल्या जवळचा असतो, तो बऱ्याच वेळा गाडी घेऊन जातो. हा आवश्यक गरजू कारणांसाठी गाडी दिली पाहिजे, पण बऱ्याच वेळा काही लोक अनावश्यक कारणांसाठी गाडी घेऊन जातात, त्याच्यात ते आपलं पुरतं पेट्रोल टाकत नाही, पेट्रोल संपून त्या ठिकाणी मोकळी करून आपल्याकडे लावून देतात, हाही प्रश्न निर्माण होतो. तर व्हिडिओमध्ये आज आम्ही एक छोटीशी इलेक्ट्रॉनिक अशी एक स्विच तुम्हाला आम्ही सांगणार आहोत जे पाच रुपये किमतीचं आहे, कदाचित पाच दहा रुपयाला मिळून जाईल. ते बसवणंही सोपं आहे, तुम्ही बसवू शकता. व्हिडिओमध्ये आपण डिटेल त्याचं सांगणारच आहोत. जे एकदा तुम्ही जर बसवलं तर तुमची गाडी चोरी होणार नाही. किती हुशारातला हुशार चोर जरी आला तरी त्याच्याही लक्षात येणार नाही. आणि तुमच्याकडून जर एखादा व्यक्ती गाडी नेत असेल, गाडी मागत असेल तर तो देखील प्रश्न याने सॉल्व्ह होऊ शकतो, कारण की ते स्विच एकदा दाबलं का काही करा गाडी स्टार्टच होत नाही. आता याच्यासाठी तुम्हाला गाडीचं एक थोडासा सिस्टम लक्षात घ्यावं लागेल. आता गाडी स्टार्ट होत असताना होतं काय की प्लगकडे एक इलेक्ट्रिक सप्लाय त्या ठिकाणी जात असतो आणि त्यानेच प्लगमध्ये पार्किंग होऊन गाडी स्टार्ट होत असते. मग आपण काय करणार आहोत की ते एक स्विच बसवणार आहोत. आता काय होतं, गाडीची किक मारली किंवा सेल्फ स्टार्ट गाडी असेल तर तिचं बटन दाबलं तर एक सर्किट असतं, त्या सर्किटमधनं वायर्स निघालेले असतात आणि ती वायर प्लगला जोडलेली असते. मग प्लगमध्ये स्पार्क तयार होऊनच त्या ठिकाणी गाडी स्टार्ट होत असते. मग आपण काय करणार, ही वायर तोडणार आहोत, त्या वायरला एक स्विच बसवणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वप्रथम तुमची गाडी कुठल्याही कंपनीची असू द्या, प्लगच्या आसपास तुम्ही जे सर्किट आहे ज्याच्यामधनं सप्लाय जात असतो ते शोधायचं आहे. त्यासाठी तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता, गाडीचं सीट कव्हर खोलायचं आहे, टाकी देखील खोलून घ्यायची आहे. सर्वात आधी पेट्रोलचा जो प्लग आहे तो बंद करायचा आहे, पेट्रोलची जी काय जी काय पाईप आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकी काढून घेतली, त्यानंतर तुम्ही ते बघू शकता ही जी काय वायर आहे, पर्टिक्युलर वायर जी जिच्या जिच्यामधनं तुमच्या प्लगकडे सप्लाय जात असतो ती वायर घ्यायची, ती कट करायची आहे. मग त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, पाच रुपयाचं दहा रुपयाचं एक सॉकेट जे काय बटन आहे, छोटंसं बटन किंवा जे स्विच असतं ते घेऊन यायचं आहे. हे शक्यतो छोटं, जितकं छोटं मिळेल तितकं छोटं, कारण की दिसलं नाही पाहिजे. आपण टाकी खाली याला विशेष पद्धतीनं लपवणार आहोत.
मग काय करायचं, याचं कनेक्शन त्या ठिकाणी व्यवस्थित जोडून घ्यायचं, प्लसला प्लस मायनस वगैरे या पद्धतीनं तुम्ही करून जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं तुम्ही करू शकता किंवा एखाद्या फिटरची मदत देखील घेऊ शकता. मग हे स्विच एकदा बसवलं तर ते व्यवस्थितपणे तुम्हाला लपून टाकीच्या आतमध्ये अशा पद्धतीने ठेवायचं आहे की ते दिसणार नाही. मग आता काय करायचं, तुम्ही इथे बघू शकता हे स्विच बंद आहे. मग आता तुम्ही गाडी ज्यावेळेस तुम्ही इग्निशन ऑन करता, चावी लावता, त्याचबरोबर जर तुम्ही सेल्फ स्टार्टचं बटन दाबलं तर गाडी स्टार्ट होण्यासारखा आवाज येईल. इथे हॉर्न चालतंय, इंडिकेटर चालतंय, लाईट्स देखील लागतात, पण सर्व चालतंय, पण गाडी इथे मुळीच चालू होणार नाही. इथे किती शहाणा चोर जरी आला तरी त्याच्याही लक्षात येणार नाही नेमकं काय प्रॉब्लेम झालेला आहे. या व्यतिरिक्त तो देखील मग तो गाडीचा नाद सोडेल आणि ज्या सोप्या गाड्या आहेत तिकडे जाऊ शकतो. कदाचित चोराला देखील भीती असते सापडली जाण्याची, त्यामुळे तात्काळ तो लवकरात लवकर ते काम कसं आवरून तिथून जाता येईल ते बघत असतो. त्यामुळे जर एखादा अवघड गाडी जर आली, अवघड जर हे आलं तर तो तिथून निघून जात असतो, त्यामुळे तुमची गाडी वाचू शकते. या व्यतिरिक्त जे गाडी मागतात, जे विनाकारण तुम्हाला गाडी मागतात त्यांना ते नाही म्हणू शकत नाही. अशा लोकांना देखील हे तुम्ही स्विच ऑफ करून ही गाडी तिथे देऊ शकता आणि त्यांना असंही म्हणू शकता की माझ्या गाडीचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, गाडी स्टार्ट होत नाही आहे किंवा मध्येच बंद पडते असंही म्हणू शकतात, किंवा त्याला डायरेक्ट चावी देऊ शकतात, तो तुम चावी घेऊन मागे येईल की म्हणून बाबा गाडी काय चालू होत नाही. तर असे दोन्ही प्रकारचे फायदे याच्यामध्ये होऊ शकतात. याला तुम्ही ॲडिशनल तुमच्या गाडीला लॉक त्या ठिकाणी वापरलं पाहिजे. जे एक पाच सहाशे सातशे रुपयाला जे आपल्या जे काय चाकांमध्ये एक लावण्यासाठी एक विशेष यू आकाराचं जे एक लॉक येतं ते तुम्ही इथे वापरायला पाहिजे. या दोन्ही पद्धतीनं गाडी तुम्ही सेव्ह करू शकता. पेट्रोल लॉक देखील असतात. तर असे दोन तीन प्रकारच्या गोष्टी जर तुम्ही एकत्र केल्या तर तुमची गाडी चोरी जाण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. तर कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.